बॅग कुठे ठेवली?
हम्म माहित नाही तुम्हाला कुठे ठेवली.
बॅग अगं नाही माहिती, त्यामुळे विचारतो रे तू. दी घ्या बॅग, उशीर व्हायला लागला एक तर जायचं ना.
तिच्या आतमध्येच आहे बॅग.
जर त्यापर्यंत तुझं बाहेर जाताना का असं करते तू फक्त सांग मला.
तुम्हाला का कळत नाही मग?
का कळत नाही?
हा आता काय चालू आहे सध्या तुम्हाला ही का ही गोष्ट का कळत नाही? प्रत्येक वेळा मीच का सांगायचं तुम्हाला?
माघारी लगेच येणार रे तू. काय कुठं नाही चाललो काय खरंच लागा तू डोकं फिरवत जाऊ बरं का.
माघारी लगेच येणार आहे. चालतंय. हम्म.
यायचंय तुला माझ्यासोबत?
मला कशाला यायचंय? चांगले असले असते तर आले असते.
तुला कसं तुला नाही नाही म्हणून तू असं मुद्दा म्हणून करायला लागली.
मग तुम्ही का फिरताय मी हे म्हणते.
कुठं ना कुठं अगं फिरतोय कामासाठी चाललोय का बाहेर असं काय
काय काम आहे तुमचं? काहीच काम नसतं तुमचं, काहीच काम नसतं. तुम्ही मोकार जाता फक्त बस.
तुला भांडण करण्याशिवाय कामच नाही तेव्हा.
हा चालतंय, मला भांडणच करायचंय.
बॅग कुठे सांग लवकर.
आतमध्येच आहे बघा, शोधा काय करायचं ती करा. प्रत्येक वेळेला मीच सांगायचं तुम्हाला की जाऊ नका, घरात थांबा.
कपडे तर दे जाऊ दे यायला करतो दे रे तू परत पोरगी आल्या पोरगी माग लागते ग.
घ्या ना तर बसा की घ्या, लागू दे की मग. ती तुम्ही नसताना पण तशी करते, पप्पा कुठे पप्पा कुठे करती. ती एवढ्या पण गोष्टी तुम्हाला कळत नाही.
अरे तू कशासाठी चाललोय?
हा कशासाठी चालले?
अगं काय अरेंज करते?
काय काम आहे? हा तुमचं काय काम आहे मला सांगा.
हम्म
काय तुमचं पर्सनली काय काम आहे सांगा मला.
गाण्यासाठी चाललोय आपल्या गाणं आपलं आणायला चाललोय ग.
गाण्यासाठी चाललंय? हा मग ठीक आहे, आजच जायचंय
मग कधी जाऊ? आता गाणं शूट करायचं आहे मला सांग बरं आपलं. नाही करायचं शूट?
आणि दोन तीन दिवस जातात त्या गोष्टीला.
अगं दोन दिवस आता मी चाललोय. आता टाइम किती झालाय बघ, किती वाजले?
आत्ताच तुम्ही फिरून आले ना केदारनाथला, कुठं जाऊन आले तुम्ही?
थांब थांब, मी काय केदारला चाललो, मुंबईला चाललोय, मुंबईला चाललोय.
हा नाही नाही मग तीच मुंबईला.
हा
हा मुंबईला चालले तुम्ही, मग जायची गरज आहे?
तर मित्रांनो आता वाजले सात बरं का रात्रीच्या. तर आता गेल्यावर मग आता मी येणार किती दोन दिवसांनी येणार ना माघारी? किती दिवसांनी येणार?
हम्म हम्म
दोन दिवसांनी येणार ना माघारी. आता मला पोचायलाच रात्र होईल. मग उद्याच्या दिवस तिथं गाणं घेतोय, मग परत दिवशी आहेच माघारी येतोय,
हा पण कशाला कशाला करायचंय पण कशाला जायचंच कशाला?
लगेच येतोय रे तू. अगं आपल्याला गाणं करायचं आहे ना, तुला नाही करायचं गाणं?
असं घेता येत नाही, येतंय घेता.
अगं असं नाही घेता येत त्याच्यामुळे म्हणतोय. अगं आता आपण तिथं समोर असू ना आपल्या डोळ्यासमोर म्हणजे काम चांगलं होलं जातं.
हम्म
कुठल्याही गोष्टी म्हणजे आपल्या डोळ्यासमोर असेल ना चांगले होते. मला काय फिरायची हौस नाही, मी काय मुद्दा म्हणून नाही चाललो कुठल्या गोष्टीकडे.
तुम्ही मुद्दामूनच करता, तुम्हाला नुसतं फिरायला पाहिजे नसतं म्हणून तुम्ही जाता. तुम्हाला आहे ना
जाऊ का नको सांग फक्त एवढं सांग, जाऊ दे जात नाही.
प्रत्येक वेळा काय हो तुम्ही जाताना जाऊ का नको सांग, जाऊ का नको सांग. जायचं तर स्वतःला असतंय, आवरून तर बसताय, लगेच जाऊन चप्पल घेऊन आले की चांगली नवीन. हा सगळी तयारी तर मनाची तयारी सगळी करून बसता आणि नंतर ना मला म्हणता
<laughs> आता आता अगं असल्या ह्याच्यात हे करायचं नसते घरी तू चिडचिड करायचं नसते.
<laughs> तसलं करू नका.
मला खरं राग येते काय, मी शपथ तुला सांगतो मला लय खतरनाक राग यायला लागला, पण माझी मी कंट्रोल करतोय, कंट्रोल.
चिडचिड करायला तुम्ही भाग करताय. मग मी काय करू? मग मी काय करू? कंट्रोल करा ना तर बसा, मला काय सांगताय?
जाऊ दे अगं,
नाही जायचं, नाही जायचं,
जाऊ दे अगं, प्लीज जाऊ दे प्लीज.
नाही जायचं.
कशाला चापड बरं काय, जाऊ दे
उगा डोक्यात जाऊ नका काय, उगा डोक्यात जाऊ नका.
खरंच
नीट बोलते ना तर नीट बोलत जावा.
असली बायको आहे ना.
हा मग नको होती तर करायचीच कशाला ना.
मी असं म्हणलंय नको म्हणलंय का?
मग असली बायको असली खरंच मी तुमचं नळ दाबून टाकीन.
खरं असं हे करे काय तुला
उगा डोक्यात जाऊ नका.
उगं डोकं फिरलं आता. पंखा लाव
एकतर काय म्हणता तुम्ही की आजारी पडती तू, ही करती ती करती. मग आता मी चांगली आहे म्हटल्यानंतर ना मग काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे ना. आता तुम्ही गेल्यानंतर ना आरूला पण मीच आरूच्या मागं पळा, मग मी आजारी पडलो.
खाली आता काय उगं माझं खरं डोकं फिरलं. मला ठीक आहे कपडे जाऊ दे, लय उचल चप्पल उचल आता.
घ्या की मग तुमचं तुम्ही, मी तर घेत नसते. म्हणजे तुम्ही फिरणार मोकार आणि मी सगळं तुम्हाला मी जस्ट करायचं, आणि आल्यानंतर तर कपडे अजिबात धुवत नसते, ढीकच्या ढीक टाकणार तुम्ही.
बरं तुला का तुला बरं तुला काय अगं दोन ड्रेस घेऊन जातो बरं, दोन दोन हा खरंच लगेच मागे तू दोन खरंच
अजिबात नाही. ती दोन ड्रेस पण नाही धुणार, नाही धुणार ती दोन ड्रेस पण. जिथं चालले ना तिथंच कपडे पण धुवून यायचे.
हा खरं डोकं फिरलो बरे तू.
हा
गाणं आणायला चाललोय का आपल्याला गाणं करायचं नवीन.
मग मी काय करू?
तू असं काही करते, तुला नाही करायचं गाण्यात काम सांग फक्त.
हा मग मी कुठं म्हणते दुसरीला करायला लागले घेऊन, पण तुम्ही आता जायची गरज आहे का दोन दोन तीन तीन दिवस, ती पण मुंबईला.
तुलाच घेऊन करायला लागलोय गाणं. उठाले भगवान उठाले, खरं मला राग यायला लागला रे तू.
मग काय करू राग यायला लागलाय तर?
हा
तोंडावर पाणी फेकू का कच्चा फेकू तोंडावर?
ह्या गोष्टी अगोदर झाली ती.
मग तीच म्हणते. मग माझं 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 डोकं खाऊ नका.
हा डबल डबल चालत होत्या गोष्टी. <laughs> दुसरं काय तर नवीन काय तर मार्केटमध्ये.
हा
हा नवीन काय तर
मग तर लय भारी समोरच आहे.
काय करू
नका जाऊ,
नको जाऊ, चालते जात नाही जात नाही ना.
नका जाऊ, चालते. त्या त्या केदारनाथला पण जाताना असंच म्हटलं होते, काय करू मी, नको जाऊ, बरं नाही जात मी.
मग नंतर हीच म्हणते मला जा म्हणून.
मी नव्हते म्हंटले, मी नव्हते म्हंटले जा म्हणून. तुमचं तसलं तोंड झालतं की, तोंड कसलं झालतं सांगू आता, कशासारखं तोंड झालतं सांगू का?
अगं तू गेले आता बरं थांब थांब बरं बरं आता गप की आपलं गाणं चाललोय गाणं सांग असं गाणं ऐकून नाचायचं मस्तपैकी माहिती आहे.
हा मग मग आणा की हम्म तुम्हीच नाचा.
अगं लय भारी गाणं आहे घरी तू.
मग मी म्हणते काय, तुम्ही त्याला म्हणा की इकड तिकडनं गाणं पाठव म्हणून, जायची गरज नाहीच आहे.
अगं तुला येत आलास पण मी तुला तिकडनं गाणं पाठव म्हणून तिथं गाणं तयार करायचं वाजवायचं तिथं अजून म्हणजे चालू म्हणजे कसं आहे ना म्हणजे लय
सगळं घाण करायला लागले, पांढरी वडणी येते.
मग असू दे त्याला म्हणतो काय त्रास आहे तुला म्हणजे
हा तेव्हा पण तिकडे जाताना काय म्हंटल ते केदारनाथला, तुला दिल्लीमधनं लय भारी भारी शॉपिंग करतो आणतो तुला, काय एक गोष्ट आणली का?
मी शॉपिंग करायला नाही चाललो मित्रांनो, मी शॉपिंग करायला गेलो नव्हतो, मी गेलो देवाला.
एक गोष्ट आणली का? पण
मला फक्त देवाला जायचं होतं, मी काय शॉपिंग करायला गेलो नव्हतो. मी काय असं पण येईला मग
पण मग तोंडानं म्हटले होते की म्हटले होते की रितु तुला दिल्लीमधनं काय काय आणतो, तू नुसतं व्हिडिओ कॉल माझा उचल. काय आणलं तुम्ही माझ्यासाठी?
तू माझा व्हिडिओ कॉल उचलला नाही, तू आता <laughs> आणला असतं व्हिडिओ कॉल उचलला, हिने माझा व्हिडिओ कॉल उचलला नव्हता मित्रांनो, त्यामुळे मी काय आणलं नाही.
हा तुम्ही आणणार होते काढ. होय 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 होय, नाही जायचं, नाही जायचं.
तर अरे तू अगं ऐक काय बरं जातो बरं जातो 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 चाललो.
नाही म्हटले मी. नाही म्हटले मी. नाही जायचं, नाही जायचं, नाही म्हटले. घरातून पाय नुसतं बाहेर ठेवा की तुम्हाला सांगते.
रोक ही काय होते ती, काय आहे ती, दम है तो रोक के बता बायको, रोक लिया तो छोड़ देगा मैं ये घर.
काय हा आधी शिका, शिका बोलायला. हं. हा काय झालं?
हाँ. कमाएगा दिहाड़ी, कमाएगा कुराड़ी, अक्की जिंदगी करेगा साला मजदूरी.
चला बस करा. हम्म.
हाँ,
मजदुरी करायची तुम्हाला.
अक्की जिंदगी निका अक्की जिंदगी निकालेगा साला वीडियो, कळेगा?
चला चला बस करा, बस करा.
हा दे कपडे चांगले कुठले.
मी देत नसते कपडे. जायचंच नाही तर विषय सोडा ना.
तर मित्रांनो माझी बायको इतकी चांगली आहे ना, मला आता जाऊ देते मुंबईला. तर आपण मुंबईला कशासाठी चाललोय तर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगतो तुम्हाला कशाला चाललोय माहिती आहे मी मुंबईला.
अजिबात नाही.
तर मी मुंबईला चाललो आहे आपलं नवीन गाणं आणायला.
कशाला?
तर हा विषय टॉपचा म्हणलं की टॉपचा असते आपलं गाणं, आणि त्या गाण्यामध्ये ही काम करणार आहे. तर ही काम करणार आहे म्हणून मला ही आता गाण्याला पाठवणार आहे.
तुम्ही हरभऱ्याचं झाडावर असं चढवू नका प्रत्येक वेळेस.
तर हा तर मित्रांनो माझी बायको आहे बरं का बघा.
मी ही काम करणार आहे, ही काम करणार आहे, ती मला कळते तुम्ही.
तर आता मी मुंबईला गेल्यानंतर ऐका मित्रांनो, मी मुंबईला गेल्यानंतर मी मुद्दाम व्हिडिओ चालू ठेवला, कारण का माहिती आहे हिरी परत काय केलं असतं, मी अचानक गपचूप मुंबईला गेलो असतो ना, हिरलो कॅमेरा चालू करून असल्या अवस्थेत मला सोडून गेले असं तसं केलं असतं हिने, म्हणून मी आता व्हिडिओ काढलाय.
हा हा
तर माझ्याकडे प्रूफ आहे, तर मी उद्या अपलोड करणार आहे हा व्हिडिओ.
हा
हा चल चला चाललो
झालं झालं झालं. जायचंच नाही. तुम्ही मुंबईला गेल्यानंतर व्हिडिओच टाकू शकत नाही. तुम्ही इथून गेले तर मग टाकणार ना.
मी, चाललोच मी, चाललोय चाललोय
जायचंच नाही, जायचंच नाही, जायचं नाही म्हटलंय मी.
चाललोय चाललोय.
बरं जायचंय ना, जावा जावा.
तू टाकच घे व्हिडिओ, फक्त तुला सांगतो मित्रांनो माझी काय चुकी नाही याच्यात.
नाही नाही जावा तुम्ही, जावा तुम्ही.
मी गाणं आणायसाठी चाललोय मित्रांनो. तर
ती बंदच करून टाकते की मोबाईल त्यापेक्षा.
काय बंद करते बघतो तू.
हा जायचंच नाही.
तर मित्रांनो मी गाणं आणायसाठी चाललोय मित्रांनो. तर चला चला आता लवकर, अजून एक ड्रेस कुठे गेला चांगला मस्त की.
हा आल्यानंतर धुणार आहे ना तुम्ही.
हम्म. तर मित्रांनो मी माझ्या बायकोची परमिशन घेतली, तुमच्यासमोर झाले सगळं. तर चला मित्रांनो,
हा कुठं झालंय? परमिशन कुठं दिली मी अजून?
तर चला मित्रांनो मला आता उशीर होतोय, तर आपण आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हा
आपण मुंबईमध्ये गेलो आपल्या गाणं भेटूया. बाय बाय, टाटा, येऊ. चाललो बरं मी, चाललो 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 चाललोय चाललोय काय चाललोय.
कोण पाठवणार आहे? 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 कोण पाठवणार आहे?